नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेवग्याच्या शेंगा खाणं हे आपल्या आरोग्यासाठी नेहमीच फायदेशीर ठरतं, पण बरेच जण शेवग्याच्या शेंगा मसाल्यापासून बनवतात. पण मग आपल्याला नेहमी जर भाजी बनवायची आहे तर मसाल्याची भाजी खाऊन आपल्याला त्रास होतो. मग आपल्याला त्रासही नाही झाला पाहिजे आणि शेंगाही खायला भेटल्या पाहिजे, तर मग काय करायचं? यासाठी मी आज शेवग्याच्या शेंगा मुगाच्या डाळीपासून बनवणार आहे. खूपच टेस्टी लागतात, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये पण सांगा तुमची recipe कशी झाली ते. चला तर मग शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते बघू. यासाठी कुकरमध्ये एक छोटी वाटी मुगाची डाळ घ्यायची. मला 4 व्यक्तींसाठी बनवायचं आहे, त्यामुळे मी एक वाटी डाळ घेतली आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचे त्यानुसार डाळ घ्या. डाळ स्वच्छ धुवायची 2-3 पाण्याने. त्यानंतर त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं. लसणाच्या 4-5 पाकळ्या घालायच्या, थोडंसं जिरं घालायचं, थोडी हळद घालायची, अर्धा टोमॅटो कापून त्याचे बारीक काप करून घालायचे, 2 हिरव्या मिरच्याचे काप करून घालायचे आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मुगाची डाळ 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजते. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आणि निवडलेल्या शेवग्याच्या शेंगा, मी इथे 4 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, त्याची साल काढून घेतली आहे. शेवग्याच्या शेंगाचे साधारण 1.5 इंचाचे काप करून घेतले, ते कढईमध्ये घालायचे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट शेवग्याच्या शेंगा शिजू द्यायच्या. साधारण 10 मिनिटांनी झाकण काढून बघायचं शेंगा शिजल्या आहेत की नाही. कधी कधी काही शेंगा लवकर शिजतात, काहींना वेळ लागतो. जर शिजल्या तर लवकर बंद करून द्यायचा गॅस, कारण जर शेंगा जास्त शिजल्या तर त्या फुटता मग वरणामध्ये, त्यामुळे लवकर गॅस बंद करायचा. इकडे कुकरच्या 2 शिट्ट्याहून कुकर थंड झालेला आहे. छान डाळ शिजली आहे. डाळ चमच्याने व्यवस्थित मिक्स करायची. शिजलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये ओतून घ्यायच्या, पाण्यासह ओतायच्या, पाणी बाजूला काढायचं नाही, पाणी पण घ्यायचं. तुम्हाला हवं तसं घट्ट पातळ बघून यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही अजून घालू शकता. दुसरीकडे गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये 2 उभळ्या तेल घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर अर्धी वाटी बारीक कापलेला कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. सोबत 1 चमचा लसणाची पेस्ट घालायची, तीही तेलामध्ये छान परतून घ्यायची. आता यामध्ये थोडे मसाले घालायचे. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी हळद घालायची, थोडी कोथिंबीर घालून सर्व मसाले पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि आता यामध्ये शिजलेली डाळ आणि शेंगा एकत्र करून ओतून घ्यायच्या.
कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून कुकर धुवून पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला हवं तसं कमी जास्त प्रमाणात पाणी तुम्ही घालू शकता. पाणी शक्यतो गरम करूनच वापरायचं. आता इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ जरा मापातच टाकायचं. वरणाला उकळी येऊ द्यायची तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर तडका पॅन ठेवायचं. ते 2 उभळ्या तेल घ्यायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, थोडासा कढीपत्ता घालायचा, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा आणि गॅस बंद करून द्यायचा. आता हा तडका उकळी आलेल्या वरणावर ओतून घ्यायचा. 2 मिनटं वरणाला उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करून द्यायचा. जास्त उकळू नाही द्यायचं तडका दिल्यानंतर, कारण अगोदर उकळलेलं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मुगाच्या डाळीच्या शेवग्याच्या शेंगा इथे तयार झालेल्या आहे. तुम्हीही एकदा मी जशा बनवल्या तशा बनवून बघा. तुमच्या शेवग्याच्या शेंगा कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.